नमस्कार, Marathi recipes kitchen आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास थंडीसाठी अतिशय पौष्टिक असलेले डिंकाचे जे लाडू बनवले जातात ते कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे लाडू बनवण्यासाठी आपण खारीक फोडून त्यामधील बिया वेगळ्या केलेल्या आहेत आणि खोबऱ्याचे पण काप करून घेतलेले आहेत आणि हे प्रत्येकी 1-1 किलो घेतलेले आहे. तसेच आपण 250 ग्राम बदाम घेतलेले आहेत, 250 ग्राम काजू घेतलेले आहेत, पंपकिनच्या बिया घेतलेल्या आहेत 100 ग्राम, सूर्यफुलाच्या बिया 100 ग्राम आणि तसेच डिंक आपण 100 ग्राम घेतलेला आहे. आता आपल्याला लाडू बनवण्यासाठी लागणारा जो डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण येथे 2 चमचे साजूक तूप घेतलेले आहे. तर तूप छान गरम झाल्याच्या नंतर आपण यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. पूर्ण डिंक चांगला लालसर होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. हे तळण्यासाठी आपण खास लोखंडाच्या कढईचा उपयोग केलेला आहे. लोखंडाच्या भांड्यांमध्ये आपण कोणतीही भाजी किंवा काहीही बनवतो तर आपल्या शरीराला त्यापासून लोह मिळते. तर आपण पाहू शकतो पूर्ण डिंक व्यवस्थित तळलेला आहे. अशाच प्रकारे राहिलेला डिंक पण आता आपण तळून घेणार आहोत. डिंकामध्ये प्रथिने आणि फॉलिक ॲसिडचे भरपूर प्रमाण असते. याचे सेवन केल्यामुळे आपल्याला भरपूर ऊर्जा मिळते, त्यामुळे डिंक हा खाल्ला पाहिजे. यानंतर आता आपण लाडूसाठी लागणारे जे काजू घेतलेले आहेत त्याला मिक्सरमधून आपल्याला दळून घ्यायचं आहे आणि हे जे पावडर आपण बनवणार आहोत त्याला आपल्याला थोडेसे जाडसर दळून घ्यायचे आहे. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो थोडेसे जाडसर पावडर आपण ह्याचे बनवून घेतलेले आहे. यानंतर आपल्याला याचप्रमाणे थोडेसे जाडसर बदामचे पण पावडर तयार करून घ्यायचं आहे. काजू बदाममध्ये पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपण काजू बदामचे सेवन पण केले पाहिजे. यानंतर आपल्याला पंकिन बिया आणि सूर्यफुलाच्या बिया दळून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई तसेच फॅटी ॲसिड, मॅग्नेशियम, पोटॅशियम पोषक घटक आढळतात. तर लाडूला लागणारे सर्व जे आहे ते आपण आता दळून घेतलेले आहे. त्यानंतर आता राहिलेला जो डिंक आहे तो पण आता आपण दळून घेणार आहोत. हा जो डिंक आपण घेतलेला आहे तो खैराच्या झाडाचा डिंक आपण घेतलेला आहे. खारीक आणि खोबरं आपण मशीनमधून दळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये ह्या पावडरमध्ये आता आपल्याला मिक्सरमधून दळून घेतलेलं हे सर्व टाकायचं आहे. खरं सांगायचं तर खोबरं खाल्ल्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो, तसेच खारीक खाल्ल्यामुळे हाडांचे आजार बरे होतात. त्यामुळे हे लाडू अतिशय पौष्टिक मानले जातात. हे लाडू बनवण्यासाठी आपण जे जे पदार्थ घेतलेले आहेत त्यामध्ये अतिशय पोषक घटक असतात, त्यामुळे हे लाडू अतिशय पौष्टिक असतात. तर आपले हे सर्व साहित्याचे जे प्रमाण आहे ते 3 किलो आहे आणि त्यासाठी आपण अर्धा किलो साखर घेतलेली आहे. साखर आपण मिक्सरमधून दळून घेतलेली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्या लाडूचे आपल्याला प्रमाण लक्षात ठेवायचे आहे. आपलं सर्व सारण जे आहे ते 3 किलोचे झाले होते, त्यासाठी आपण फक्त अर्धा किलो साखर येथे घेतलेली आहे.
हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. यानंतर आता आपल्याला लाडू बांधण्यासाठी साजूक तूप घ्यायचं आहे. तर आपण येथे साधारण पाव किलो साजूक तूप घेतलेले आहे. तर आपल्याला याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. dinkache ladu आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात आणि हे लाडू खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर हे तूप चांगलं गरम झाल्याच्या नंतर थोडं कोमट होऊ द्यायचे आहे आणि कोमट झाल्याच्या नंतरच आपल्याला याला मिश्रणमध्ये घालायचं आहे. हे जे मिश्रण आपण घेतलेले आहे यामध्ये आपल्याला थोडे थोडे तूप घालायचे आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमी लाडूमध्ये तूप घालते वेळेस आपल्याला कोमटच तूप यामध्ये घालायचं आहे आणि थोडं थोडं तूप घालत घालतच ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडं थोडं तूप त्यामध्ये घातल्यामुळे सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव होते आणि आपल्याला तुपाचा अंदाज पण येतो. आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ह्याचा लाडू बांधून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला हातावरती ह्याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला ज्या साईजच्या हव्या आहेत त्या साईजचे आपण लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व राहिलेले लाडू पण आपण आता इथे बनवून घेणार आहोत. तर या प्रमाणासाठी आपल्याला 3 किलो सारण घेतलेले होते, त्यासाठी आपल्याला अर्धा किलो साखर लागलेली आहे आणि अर्धा किलो तूप लागलेले आहे. तर थंडीमध्ये अतिशय पौष्टिक मानले जाणारे हे dinkache ladu आपण जर खाल्ले तर आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि त्यामुळे आपण सहसा आजारी पडत नाहीत. तसेच अनेक जणांना हाडांचे, मणक्याचे प्रॉब्लेम असतात, तर या लाडूचे सेवन जर आपण केले तर आपले ते प्रॉब्लेम्स पण दूर होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली ही रेसिपी आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन आणि वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. Thank you.